मित्रांनो, तुमचाही व्यापार, उद्योग यामध्ये जर नुकसान होत असेल, घरात सतत वादावाद होत असेल तर तुम्हाला काहीतरी उपाय करणं गरजेचे आहे. ते उपाय काय करायचे आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. तत्पूर्वी सर्वांना श्री स्वामी समर्थ. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि अशीच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी चॅनलवर जुडून राहा. बघूयात, व्यापारात, उद्योगधंद्यात जर नुकसान होत असेल किंवा घरामध्ये सतत वादावादी होत असेल, घरात सुखसमृद्धी नांदत नसेल तर काय उपाय करायला पाहिजे. आपल्या समाजामध्ये ना, हिंदू धर्मामध्ये गाईला खूप अनन्यसाधारण असे महत्त्व सांगितलेलं आहे. आपल्या समाजात गाईला माता मानल्या जाते, कारण गाईमध्ये तेहतीस कोटी देवांचा वास असतो असे म्हटले जाते. याशिवाय असे देखील बोलले जाते की गाईची सेवा केल्यास तुम्हाला तीर्थयात्रा करण्याची गरज नाही आहे. गाईची सेवा म्हणजे नारायणाची सेवा असं सुद्धा मानलं जाते. खरं तर गाईला दररोज चारा खायला दिल्यास घरात सुखसमृद्धी येते, पण प्रत्येक आठवड्याच्या बुधवारी गाईला चारा दिल्याने व्यक्तीवरील संकटे सुद्धा दूर होतात. अशातच तुम्हाला व्यापार, उद्योगधंद्यात येणाऱ्या समस्या दूर करण्यासाठी गाईला दर बुधवारी, शुक्रवारी हिरवा चारा खायला द्यायचा आणि तुमच्या घरामध्ये सुखसमृद्धी टिकून राहायसाठी काय करायचं बघा. बहुतांश वेळा पाहिलं जाते की लहान लहान गोष्टीवरून घरामध्ये वाद होतात. याशिवाय व्यापारात देखील नुकसान होते. अशातच बुधवारी आणि शुक्रवारी जर गाईला हिरवा चारा खायला दिला तर त्यामुळे खूप प्रमाणात घरात सुख समृद्धी टिकून राहण्यास व परिवारामध्ये सर्वजण आनंदी राहण्यात मदत होते. असं म्हणतात की गाईला चारा खायला दिल्याने देवी अन्नपूर्णा आणि देवी लक्ष्मीचा आपल्याला आशीर्वाद मिळतो. त्यासाठी दररोज स्नान केल्यानंतर देवाची पूजा प्रार्थना करण्याचे फार महत्त्व सांगितलेले आहे. त्याचप्रमाणे स्नान केल्यानंतर गायीची पूजा देखील करावी. गायीची दररोज पूजा केल्याने तुम्हाला सर्व देवी देवतांचे आशीर्वाद मिळतात. घरात दररोज जेवण तयार केल्यानंतर ना पहिली पोळी गायीसाठी काढून ठेवायची. धार्मिक मान्यतेनुसार जी लोक दररोज गायीची पूजा करतात त्यांना देवी लक्ष्मी आणि देवी अन्नपूर्णा यांचा आशीर्वाद मिळतो. गायीला चारा दिल्याने घरात सुखसमृद्धी येते. गायीला पोळी गुळ खायला दिल्याने पितृदोष सुद्धा दोष दूर होतो. व्यक्तीला पितृदोष असल्यास गायीला दररोज किंवा अमावस्येला पोळी गुळ खाऊ घालायचा. याशिवाय गायीची पूजा केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होऊन तुम्हाला मानसिक शांती आणि आयुष्यात सुख समृद्धी येते.